मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा अन्यथा नगर परिषदेत कुत्री सोडू. दयानंद मालवेकर. कुरुंदवाड शहरामध्ये मोकाट कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्यानं ही कुत्री नागरिकांच्या अंगावर धावून जात आहेत. काहींचे लचके तोडले आहेत. या मोकाट कुत्र्यांमुळे नागरिकांच्या जीवाला धोका बनला असून नगर परिषद प्रशासनानं या कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा, अन्यथा शहरातील सर्व मोकाट कुत्री नगर परिषदेत आणून सोडू, असा इशारा कुरुंदवाडचे माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी निवेदन आरोग्य अधिकारी प्रदीप बोरगे व लेखापाल काटकर यांना दिलं.
शहरामध्ये मोकाट कुत्र्यांच्या झुंडीच्या झुंडी शहरामध्ये फिरत आहेत. लहान मुलं व वृद्धांना, महिलांना कुत्री लक्ष्य करत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. शहरामध्ये वृद्ध नागरिक व महिलांना फिरणं अवघड झाले. कोणतीही जीवितहानी होण्यापूर्वी नगरपरिषद प्रशासनाने मोकाट कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा असं निवेदनात म्हटलंय. यावेळी जिल्हा प्रमुख वैभव उगळे, माजी नगरसेवक राजू आवळे, सर्वपक्षीय कृती समितीचे अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, राष्ट्रवादीचे हारून पटवेगार यांच्यासह शिवसेना उबाठा गटाचे कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट भरपूर प्रमाणात वाढलेला आहे. त्या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी म्हणून आज आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख वैभवरावजी उगळे, माजी शहरप्रमुख राजू आवळे, राष्ट्रवादीचे अरुण पटवेगार, कृती समिती सर्वपक्षीय कृती समितीचे प्रफुल्ल अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, दिनकर पाटील, विलास खराडे, सर्वच नागरिकांनी मिळून कुरुंदवाडमधील लेखापाल काटकर साहेब आणि आरोग्य निरीक्षक बोरगे साहेब यांना एक आम्ही निवेदन दिलं. निवेदन अशा पद्धतीचं ते आहे की येत्या आठ दिवसामध्ये ह्या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त तुम्ही करावा. त्यांनी आम्हाला सांगितले कुत्र्यांची नसबंदी करतो, कुत्र्यांची धरपकड करतो, पण नसबंदीचा कार्यक्रम हा कोल्हापूरसारख्या मोठ्या सिटीमध्ये फेल गेलेला आहे. तरी ह्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना आमची एक विनंती आहे, भटक्या कुत्र्यांना तुम्ही धरून इथून दुसऱ्या गावी दुसऱ्या गावात जाऊन निर्जनीच्या ठिकाणी त्या कुत्र्यांना सोडावं, जेणेकरून तिथं त्या कुत्र्यांचा नागरिकांना उपद्रव होऊ नये. आणि त्याचबरोबर या कुरुंदवाड शहरातील कुत्र्यांचा बंदोबस्त एवढ्यासाठी करायला पाहिजे की लहान मुलांच्या अंगावर ही कुत्री जाऊन चालल्या वयस्कर माणसांच्या अंगावर कुत्री धावून चालल्या. त्याचबरोबर मोटरसायकल वाहनधारक जे आहेत त्यांच्यावर देखील ही कुत्री धावून चालल्यात आणि त्यामुळं वाहन चालकांचा ॲक्सिडेंट होऊ शकतोय. वयस्कर माणसांना कुत्री अंगावर आल्यानंतर त्यांना पळता येत नाही आणि लहान मुलं तर जागच्या जागी थांबतात, त्यांच्या देखील जीविताला धोका आहे. प्रत्येक व्यक्तीचा, प्रत्येक नागरिकांचा ही कुत्री सोड यांचा मोकाट कुत्री लचका तोडत आहेत, तरी या नगरपालिकेनं त्यांचा बंदोबस्त करणं फार गरजेचं आहे. न केल्यास शिवसेनेच्या स्टाईलनं, शिवसेनेच्या माध्यमातून ह्या नगरपालिकेच्या आवारामध्ये किंवा प्रत्येक केबिनमध्ये आम्ही भटके कुत्री जे आहेत मोकाट सुटलेले ते कुत्रे आणून ह्या नगरपालिकेत सोडू. त्याचबरोबर जर कुत्र्यापासून जर चावा झाला आणि जर का दुर्घटना घडली तर ही नगरपालिका संपूर्णपणे त्याला जबाबदार राहील आणि या नगरपालिकेवर आम्ही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून या प्रशासनाला आम्ही जाब विचारू.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.